नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो मित्रांनो. बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. तर आजच्या बाजारातील जनावरांच्या काय किमती त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. दैट नाही का दाताला काय हो?
सहा.
सहा. काय सांगायले?
त्यांचे पंचावन्न.
पंचावन्न हजार. कामाला पक्का आहे?
हो, कामाला पक्का.
ही बी एकटाच आहे का? याचे काय म्हणाले? साठ हजार. जुळलाय?
हो, जुळला.
बरं, तर बघा साठ हजार सांगायचं मित्रांनो. हे बी जुळूक. ही आपलीच आहे भांडे. याचे काय सांगायले बाय?
दोन दहा.
दोन दहा सांगायले. दाती काय?
दाती चार सहा, चार सहा.
चार सहा. ते पलीकडला सहा आहे का?
ते चार आहे.
ते चार आणि सहा. तर बघा मित्रांनो, काळ्या बांडा टिक्क्यामध्ये आलेला एक जोड, चार दात सहा दात मध्ये जोडी आहे. एकदम बरे, एकदम टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो. आजच्या बाजारातील आकर्षक अशी टॉप क्वालिटी जोडी आहे. व्यवहारात व्यवहारात आले बाय कमी जास्त होते ना?
हो, कमी जास्त.
बरं, आपलं नाव काय बाय?
अजय.
अजय कचवे.
अजय लक्ष्मणराव कचरे.
बरं, आपला नंबर काय?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप तेहतीस त्रेपन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन तेहतीस त्रेपन्न. ठीक आहे, व्यवहारात होते ना कमी जास्त. तर बघा मित्रांनो, दोन दोन दात मध्ये देवणी जोड आहे.
मारणार म्हणून द्यालो, दुसऱ्याला देत नाही. मार्केट येतात कसं देईन?
कुठलेच नाव आहे?
पेंड केलं पेंड.
सेलू पेंडू.
मार्के आहे नाहीत म्हणून द्यालो. वर आधार धर.
राम राम.
राम राम राम. घ्या मामा का बरोबर मारलं झुलक. त्याच्यामुळे पैसे त्याच्यामुळे पैसे होय, पाच दहा हजार काय अडचण नाही. हो हो म्हणा की बांधा मामा तुम्हाला ये. हं, धर बाय, तू धरून बघ.
नाही नाही धरायला नाही. बघा बघा.
अरे बघ रे तू.
नाही नाही धरायला काय नाही अडचण. काय सांगेल किंमत? काय म्हणाली याची
बर, एक साठ.
किंमत? किंमत काय सांगायली? एक साठ सांगितलं. दोन दोन आहे का चार चार आहे?
हो, दोन दोन.
दोन दोन जाते.
हो, बोल तिकडे, बोल इकडे पाठीमागे. इकडे इकडे सरळ सरळ. तू कुठे हिंडा असं इथं बसायचे.
नाव काय भाई तुमचं?
महादेव रमेश कोपनर.
बरं, आपला नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस नव्याण्णव.
हा
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन.
हा
लाल बघा मित्रांनो, दोन दोन आहेत. एक जा जांभळा लाल टिक्का, एक लाल, दोन दोन झालेली आहेत पक्की. कामाला गिमाला बरे आहेत ना?
हा लावून
लावून घ्यायचे. याचे काय म्हणाले या?
अं, दोन्हीचे सव्वा सव्वा.
दोन्हीचे सव्वा सव्वा सांगितले. हे चार चार आहेत आणि हे दोन दोन आहेत.
हा, ते दोन दोन हा, ते चार चार.
हे दोनच जोड आहेत ना आपले?
हो.
दाजी, गाव कोणतं आपलं?
सोन मांजरी.
सोनमांजरीचे का? आपलं नाव काय? नारायणगिरी. नंबर आपला?
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव झिरो सहा अडतीस.
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव झिरो सहा अडतीस. दरबाजारी असतो आपण.
हो.
एक चाळीस.
एक चाळीस. काय दाती?
हा, दाताला दोन आणि एक चार वाले.
दाताला कोणता चार व्हायला?
हे.
ते चार व्हायला. हे म- मोरा दोन आहे.
हा,
तर बघा मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये आता जोड आहे. चार सव्वा चार साडेचारच्या आसपास हाईट येते. एक चाळीस सांगायला की कामाला मध्ये पक्की असते ना?
पक्के कामाला गाडीला मारणार धुणं नाही, आपल्या बाजूचे आहेत.
खात्री गित्री पूर्ण गाडीला वाकराला वगैरे. हे बी आपलेच आहेत का? बाजूचे आहेत का? आपलं गाव कोणतं येते मग?
मागून मागून.
गाव कोणतं येते आपलं?
आपलं सावरगाव गन्ना तांडा.
गाणा तांडा. हे आपलाच आहे का?
हा, हे ऐकलं.
हे केवढ्याला दिला?
हे ऐंशीला.
ऐंशीला दिला का? जुळक होता का?
हो.
तर हे ऐंशीला दिला मित्रांनो. पलीकडे ती जोडी बाकी आहे. हा काही असा जोड आहे, बघून घ्या. एकदम क्वालिटी वाज जोड आहे. तयारी गियारी फुल आहे. खात्री गित्री पूर्ण राहील जोडीची. एकदम असा सारखा जोड आहे, बघून घ्या. एकदम खात्रीशीर आहे.
सोडून घेऊ का थोडा हातात?
घ्या घ्या, सोडून घ्या इकडे.
एक नंबर असा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या, सोडून दाखवायले.
दाताला दोन दोन, एक सहा व्हायले आणि चार व्हायले एक, एक दोन.
चार व्हायले एक आणि एक दोन, एकदम आकर्षक असा टॉप क्वालिटी,
नांगराला, वक्राला, गाडीला जसं पाहिजे तसं चालतात.
Guarantee guarantee full, तर गॅरंटी फुल आहे मित्रांनो.
Guarantee, full guarantee. बाया माणसं धरो कोणी.
आपलं नाव काय?
गुलाब अमरू जाधव.
बरं, आपला मोबाईल नंबर काय?
आठ डबल झिरो सत्याहत्तर एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस.
आठ डबल झिरो सत्याहत्तर एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस. दाती काय ते?
चार चार
चार चार झाले का?
सहा झाले आता.
एक सहा झाले का? बरं, ते जुटत आहे का?
ती जुटत असेल.
बरं, काय म्हणाली की याची काय सांगायली किंमत?
हा, किंमत एक चाळीस.
एक चाळीस. कामाला ह्याला
कामाला लावून उभा ते.
उभाट्या लावून द्यायची.
हा.
तर ढवळा लाल बांडा कलर आहे मित्रांनो. सहा दाती एक जुळं की खोयला आहे. एक चाळीस सांगायले तर चार साडेचार हाईटला आहे. गाव कोणतं ताई?
मुळी.
मुळी का? आपलं नाव काय?
हा, हनुमान भानदास पवार.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
शहाण्णव तेवीस झिरो सात झिरो आठ बहात्तर.
बरं, मारत गिरत बाग काय नाही?
नाही नाही नाही.
बरं, यायचे काय म्हणाले? कुठले ते?
ते अकोलीची.
अकोलीचे ते. काय सांगायला पाहिजे?
दीड लाख.
दाती काय?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. कामाला यायला पक्केत ना बाय? तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये जोड आहे. कामाला की मला पक्के दोन दोन दात आहेत. दीड लाख रुपये सांगितलेत. गाव अकोली. सारखा जोड आहे. ढवळा मांडा कलरमध्ये इथं. नाव काय बाय तुमचं?
सदाशिव.
हा, सदाशिव.
सदाशिव.
बरं, आपला नंबर काय?
ऐंशी शंभर पासष्ट झिरो ऐंशी.
ऐंशी शंभर पासष्ट झिरो ऐंशी.
झिरो ऐंशी.
तर बघा मित्रांनो, हा एक काळा बांडा जोड आहे. अवधातमध्ये सौदा चालू आहे इथं. काय बाय दाताला? कोण नागूर का? काय किंमत काय आहे याची? एक एक पंधरा.
आणणार इकडं द्या रे इथं. त्याला काय तुम्हाला घ्यायचीच म्हणे. अहो इसार द्या. झालं आमचं क्लिअर झालं तुमच्यामुळं. हा, मग बोला काय बोलायचं. हा, बोला रे.
ऐंशी.
हे याची काय म्हणाल बा? पंचावन्न. आणि ह्याची
चारशे चाळीस.
हे जाती काय?
ते सहा.
सहा. हे
ते जाते.
कोणत्या गावचे तुम्ही?
बोराळ्याचे.
बोराळीचे का? दर बाजारी आले का गाय खडा करून?
हो हो.
बरं, आपला नंबर काय?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तीस सत्तावीस डबल झिरो.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तीस सत्तावीस डबल झिरो.
पंचावन्न.
पंचावन्न. काय जाती?
दाती चार आहे.
चार आहे. अंडीले का? अंडी केला?
नाही, आडी केलेली.
अंडी केलेला कामाला लावून घ्यायचे ना?
कामाला पक्क लावून घ्यायची.
याची काय म्हणले जोडीची?
याची एक पाच म्हणायची.
एक पाच. हे किती दूर आहे?
दाती लावून लुटायला ती.
जुटाय का? बरं, कामाला गिमाला बरी आहेत ना?
पक्के उपायलाच नाही, काय नाही, काही नाही.
काय खाजरे गिजरे एखाद्याला काय नाही ना? हे आपलाच आहे.
पासष्ट.
पासष्ट. जाती काय हे?
दाती लावून नाही होत.
लावलायला का? आपलं गाव कोणतं आहे?
गाव साळापुरी. साळापुरी.
साळापुरी. आपला नंबर काय?
एकोणनव्वद नव्याण्णव एकावन्न नव्वद ब्याण्णव.
दरबार राहतो ना?
दर बाजार आता इथं दावण असते.
हे आपलेच का बा?
हा.
याचे काय सांगायला?
एक चाळीस.
एक चाळीस. जुळक आहेत ना?
हा, जोडले.
अं, कोणत्या गावचे आहेत बाय?
हे बनवाडीचे.
बनवाडीचे. मारे गिरे काही बारा बट्टा घ्या गॅरंटी.
काहीच नाही, काय नाही, गरीब दोन माणसं उभा टाकून हाणायचे.
बर, आपलं बनवाडीचे ना? आपला नंबर काय?
पंच्याण्णव एकोणतीस तीस झिरो चार तेरा.
पंच्याण्णव एकोणतीस तीस झिरो चार तेरा. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी झालं तुम्ही यावर.
कोण आहे तुमचे आहेत का? तुमचे आहेत का?
हो, आपलीच आहे.
कोण्या गावचे?
इटलापूरचे.
इटलापूरचे. काय आहे दाताले?
हे चार आहे, सहा आहे.
हे सहा झाला, हे चार आहे. कामाला यायला चांगलेत ना?
हा, गाडी वखरला चालू, गॅरंटी.
अहो शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय मारे गिरे ना काही?
काही नाही तिथे हम्म, लागली.
जरा खाज लागली का बैलाला? बरं, किमतीला काय म्हणाले याची?
पंच्याण्णव म्हणाल.
पंच्याण्णव.
हम्म.
मा- मारत गिरत नाही ना बाकी?
नाही नाही, काही मारत हम्म.
खात्री गित्री पूर्ण आहे. तर शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, अं, थोडा एकाला खाजर आहे. पंच्याण्णव हजार सांगाली. चार दात सहा दात मध्ये इटलापूरची बैल जोडी. नाव काय बाय आपलं?
रामेश्वर.
रामेश्वर. मोबाईल नंबर?
ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक अठ्ठावीस एकतीस.
झिरो एक अठ्ठावीस एकतीस.
ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
नाही हो, होतात होतात.
लोखंड पिपळेची.
लोखंडी पिंपळा. काय सांगायला याची?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार. तर बघा मित्रांनो, लोखंडी पिपळ्याचे मोठ्या मापामध्ये घनगाव बैलजोडी या एक लाख साठ हजार किंमत सांगायली. तर किती दूर यायचे तुम्ही?
तीन दोनशे.
तीन दूर यायचे का? कामाला गिमाला यायला चांगले असेल.
सगळे लावून द्यायचे, सगळे गॅरंटीचे.
गॅरंटी गॅरंटी मारे गिरे काय नाही तशी?
काही नाही, काही नाही.
बरं, आपलं नाव काय?
नागोराव सखाराम जाधव.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
सत्याहत्तर शहाण्णव चाळीस अठ्ठ्याऐंशी तेवीस.
सत्याहत्तर शहाण्णव चाळीस अठ्ठ्याऐंशी तेवीस. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होते ना?
हो.
धानोरा. काय म्हणाले याची?
यायचे पंचा पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर सांगितले. अर्धे असतील काही?
हो, अर्धा लिटर.
अर्धे झालेले मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगायले.
धानोरा, धानोरा, धानोरा. नाही नाही.
वडा.
मारत गिरत नाहीत ना मग?
हा नाही नाही
मारत गिरत आपल्या घरचे का शेतकरी आपण?
आपण शेतकरी, घरचे बैल आहेत आपले.
नाव काय तुमचं?
शिवाजी गोरे.
आपला नंबर?
त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो शहाण्णव पासष्ट.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो शहाण्णव पासष्ट. ठीक. ते काय म्हणे?
त्याची पासष्ट.
पासष्ट. अवदात आहे का?
हम्म.
तर बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे. अवदातमध्ये पासष्ट हजार सांगले. गाव खोकलेवाडी का आपलं?
चिलगरवाडी.
चिलगरवाडी. नंबर काय दाजी आपला?
नव्वद एकोणपन्नास पंधराशे शहात्तर वीस.
नव्वद एकोणपन्नास पंधराशे शहात्तर वीस. कामाला की मला पक्का आहे ना?
चालू आहे, चालू आहे, खात्रीपूर्ण.
चालू, खात्री पूर्ण. तर बघा मित्रांनो, ही एक जोडी.
ते एकावन्न आणि बावन्न ते तसं म्हणू नका दादा, यात दोन दोन आहेत म्हणून.
दाती काय बाय? दोन दोन आहेत का?
महादेव
दोन दोन दाती गोरे आहेत मित्रांनो. काळा एक आणि अलीकडला जांभळा एक.
बोलायचं नाही तुम्हाला. दात दोन दोन आहेत, दात बघा, कांड बघा, काही बघा. मग बटा काढा केला दहा हजार कमी करतो, बटा
काय म्हणाल बाई याचे? काय सांगायला याचे?
यांचे सांगायचे पंच्याहत्तर आहे.
काढा.
पंच्याहत्तर का?
कसं होय ना,
कामाला की मला धरलेले, जीवाप्रमाणे चाललेले आहेत.
कामाला पक्के
बट साठ हजारला देतो घरी. हा, रुपये बी नसलं तरी आज आठ पैसे द्या मला, ओळख द्या कोणाची.
नाव काय बाय आपलं?
हा, नाव कृष्णा रमेश जाधव.
नाव? बरं, आपला नंबर काय?
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस.
दर बाजार राहतो ना आपण, असेच गुर राहते आपल्या पैसे.
हो.
सत्तर म्हणून तुम्हाला डायरेक्ट भाव कोणतं दाखिले मी? नाही नाही पंचावन्न हे कुठं हाय काय बा कंबळ बोंबून बघा की. आज काय करायला अरे उसाला जायचं म्हणून हे ढोरं द्यायचे, निरा ढोर द्यायची काय गरज आहे आम्हाला?
पंच्याऐंशी सांगायची का? दाती काय ते?
सहा सहा.
सहा आहेत का? तर बघा मित्रांनो, जांभळा एक आणि काळा जांभळा मोरा एक आहे. पंच्याऐंशी सांगायले तर सहा सहा दाताला लहान शेतकऱ्याला परवडेल असा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. खात्री गित्री राहीन कामाला की मला जीवाप्रमाणे चलते. बाय आपलं गाव सुने गावचं ना?
हा, सुनील.
आपला नंबर काय bye?
Double eight three zero eight double zero four eight four.
Double eight three zero eight double zero four eight four. खात्री गित्री पूर्ण बाय.
हा, खात्री खात्री.
पुरचे मजलापूर.
हम्म? मजलापूर कुठे येते?
ताडकशा जवळ.
ताडकळशी. जुळले दाताला?
हा हो.
दाताला आलेत का? बरं, आपण शेतकरी. हे सहा आहे का?
ते साधा ते
हे आले शेतकरी आपण.
हो.
बरं, कामाला गिमाला ह्याला चांगले आहेत का?
हो.
मारत गिरत बाग काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
किंमत काय ठेवली यांची? किंमत किंमत
मग ते एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार.
हो.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी या अं, लाल कंधारमध्ये एक सहा दात आहे, एक जुळक हे टिका जुळक आहे आणि हा सहा दात आहे. शेतकऱ्याची जोडी या. आपलं नाव काय सुरू?
आमचं नाव त्र्यंबकराव हिंगे.
बरं, आपला मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव सत्तावीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
बघू ना काही.
ठीक.
एकदा अं, दात लावले का नाही अजून? आदत आहेत का? बरं. हे सिंगल सिंगल आहेत का जोड आहेत?
जोड जोडी.
ही एकटा सिंगल आहे.
ही जोडी आहे, ती जोडी आहे.
ही बी जोडीच आहे. या जोडीचे काय म्हणाले? नव्वद हजार. हे जुळले आहेत का?
हो, सहा सहा.
सहा सहा. याचे काय म्हणाले या जोडीचे?
सांगायचं पंचावन्न.
पंच्याण्णव. हे बी जुळले आहेत का? सहा सहा आहेत ही. हे काळा बी आपलाच आहे का? दोन दात. याचे काय म्हणाले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. या वासराची बारकी पंधरा हजार. आपलं गाव कोणते?
दिग्रस.
दिग्रसचे का? आपला मोबाईल नंबर काय? दरबाजारी असतो आपण.
हो.
व्यापारी समजा आपला. मित्रांनो, यांचा नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा एकोणचाळीस शहात्तर. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, दरबाजारी राहते, खात्रीशीर जोड्या मिळते यांच्यापाशी. भोगाव भोगाव धानोरा का नुसतं भोगाव?
भोगाव देवी.
भोगाव देवीची. अं, जुटलेत का कसे ते?
नेमके जुटले.
नेटके आलेत का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं, काय म्हणाल होईचे?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तर बघा मित्रांनो, चार फूट हाईटला जवळपास आहे, थोडे उघडलेले इथं. पंच्याण्णव हजार सांगायले शेतकऱ्याची जोडी. आता नेटकी जुळले दाताला. काम आली की मला सांगलेत ना, काय मारत गिरत काय नाही? बरं, आपलं नाव काय सुरू?
नाव नितीन भगवान साळे.
बरं, आपला मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तर बहात्तर पंचवीस शहात्तर.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
मंगरुळचे.
मंगरूळचे का?
हो.
काय दाती काय?
दाती दोन चार आहे.
दोन दात चार दात. काय सांगेल याची?
एक दहा.
एक दात. कामाला ह्याला?
कामाला समजा चालू आहे.
खात्री खात्री सगळी गॅरंटी पुरी.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बरं, मारत गिरत काय नाही बाकी?
काय नाही, काय नाही.
तर बघा मित्रांनो, अं, दोन दात चार दात मध्ये इथं एक दात सांगायले, पिवळा कलर आहे, सारखा आहे. नाव काय बाय?
मंगरुळ.
Mobile number?
त्र्याण्णव सत्तर साठ चौदा छप्पन.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
कुठले दाजी?
करमचे.
करमचे का? परळी कसलं?
हा.
दाताला काय आहे तू?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा आहे. कामाला यायला पक्कीत ना?
पक्के पक्के.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दातमध्ये लाल कंधार जोडी या. पाच फूट जवळपास हाईट आहे. गाव करम. दाजी काय म्हणाले याची?
याची एकतीस म्हणाले.
एक लाख तीस हजार. कामाला ह्याला बाबतीत सगळी खात्री?
काम सगळी गॅरंटी.
आपली शेतकरी का?
हा, शेतकरी.
एक चाळीस सांगेल का?
हा.
आपलं नाव काय?
संतोष आनंदपुरे.
बरं, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव तीस पंचावन्न एकोणीस एकोणऐंशी.
सत्त्याण्णव तीस पंचावन्न एकोणीस एकोणऐंशी. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
आपला कुठला गोर आहे हो?
मंगरूळ.
मंगरूळचा आहे.
हम्म.
आ, अंडील आहे?
हो.
दाते लावला का नाही अजून?
दात नाही, आदत आहे.
आदत आहे का? काय सांगेल याची?
चाळीस हजार सांगा.
चाळीस. अं, झुपला काय का नाही अजून?
गाडी झोपलेले.
गाडीला झुपलेलं.
हम्म.
आपलं नाव काय?
बालासाहेब संसारे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
शहाऐंशी डबल झिरो पस्तीस एकोणीस एक्केचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो पस्तीस एकोणीस एक्केचाळीस. ठीक. पडीचे का?
हम्म.
हे चारही आपलेच आहेत का? हे काय तो दातीला?
हे दाताला काय ते?
सहा सहा दात आहे.
सहा आहेत का? कामाला गिमाला चांगली का?
हो.
काय सांगायला ह्याची?
मालक आला नाही, आपण गडी आहे.
गडी आहेत का? बरं. हे कुठले केरवाडीचे का?
केरवाडीचेच आहे.
हे दाती काय इथं?
ते हे चार दात आहे ना, हे आलं.
हे जाती आला, हे चार जात आहे. काय म्हणाले ह्याची?
नव्वद.
नव्वद हजार. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं. काय मारत गिरत नाही?
नाही ना, काहीच नाही, गॅरंटी.
कामाला गिमाला चांगली. नाव काय तुमचं?
नरहरी श्रीरंग जाधव.
बरं. मोबाईल नंबर तुमचा?
सत्तर तीस एकोणसाठ दहा बारा.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, कमी जास्ती होता.
सुक्रे वडगावचा आहे. काय सांगायली ही?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. जुळलं आहे?
सहा आहेत आता.
दाताला सहा दात आहे का? बघा मित्रांनो, सहा दातमध्ये पाच फूट हाईटचा बैल आहे. सुक्रे वडगावचा. पाहायला गेलं एकदम चांगला आहे. कामाला याला पक्का आहे ना बाय?
का मला पक्का.
काय मारत गिरत नाही बा काय?
पुरी गॅरंटी दिली.
पुरी गॅरंटी. बरं, आपलं नाव काय?
बालाजी वाल्मिक राठोड.
बरं, नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस एक्याऐंशी बासष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी बासष्ट.
एक्याऐंशी बासष्ट.
व्यवहार होईन कमी जास्त.
होय.